क्या मामला था, किस विषय को लेकर आज पत्रकार परिषद का आयोजन किया गया है?
मराठी मराठी.
अं, पहिलं मराठी सांगू?
हाँ, पहले मराठी.
मराठी. हां, एक अं, दिनांक दहा दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी एक अठरा पंचेचाळीस वाजता सायंकाळी एक कंप्लेंट आहे श्री अमेय सुनील विचारे आणि फिर्यादी हे यांच्या परिचयाचे अभिषेक बैरवान यांनी त्यांची कार विज्ञान सोसायटी सेक्टर सतरा वाशी NAVI MUMBAI इथे समोरच्या रोडवरती पार्क केली होती. ते ठीक आहे, ते पार्क केले असता त्या कारची खिडकीची काच तोडून फिर्यादी यांचा आणि अभिषेक बैरवान यांचा एक दोन ॲपल कंपनीचे लॅपटॉप अज्ञात इसमांनी चोरून नेले म्हणून अमित सुनील विचारे यांनी तक्रार दिली पोलीस स्टेशनला. त्याप्रमाणे आम्ही सी आर नंबर चोवीस अब्लिक दोन हजार चौदा I P C तीनशे ऐंशी चारशे सत्तावीसप्रमाणे गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये आम्ही जे तांत्रिक पद्ध मदत त्यात घेतली होती त्यामध्ये असं आम्हाला कळालं की ते C C T V footage पण आम्ही तपासल्या आजूबाजूला सगळ्या त्या ठिकाणच्या, आणि नंतर असं लक्षात आलं की तो जो फिर्यादीचा जो मोबाईल लॅपटॉप जो चोरीला गेलेला आहे तर त्याच्यावर आम्हाला त्याचे इंडिकेशन्स मिळत होते आणि ते इंडिकेशन आम्ही ट्रेस केले तर ते आम्हाला मुंबई सी एस टी या भागातले आम्हाला दिसले. त्याप्रमाणे आमची तपास अधिकारी पी एस आय बारसे आणि त्यांची टीम आहे यांनी याचा मागोवा घेतला आणि व्ही टी स्टेशन परिसरात आरोपींचा शोध घेतला असता आरोपींचं लोकेशन जे आहे त्या लॅपटॉपवरून आम्हाला व्ही टी स्टेशन प्लॅटफॉर्मचं आम्हाला मिळून येत होतं. त्याप्रमाणे आम्ही स्थानिक रेल्वे पोलिसांची मदत घेतली आणि त्या आरोपींना व्ही टी स्टेशन परिसरात आम्ही त्यांना नॅब केलं, त्यांना पकडण्यात आलं, स्थानिक रेल्वे पोलिसांच्या मदतीने पकडण्यात आलं. नंतर त्यावेळेला आरोपींकडे चौकशी केली असता टोटल आम्हाला आरोपींकडून एकूण नऊ लॅपटॉप्स आम्हाला मिळालेले आहेत. तर त्या लॅपटॉपवर माहिती घेतली असता एकूण सात गुन्हे आरोपींनी C B D, Mulund, Nashik, Pune, Pandharpur आणि अशा जिल्ह्यातून आम्हाला मिळून आलेले आहेत. आणि त्याबाबत माहिती घेतली असता बेलापूर पोलीस स्टेशनला या संदर्भात दोन गुन्हे दाखल आहेत. नवघर पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल आहे, मुलुंड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल आहे, वाशी पोलीस स्टेशनमध्ये दोन लॅपटॉपचा गुन्हा दाखल आहे, विमानतळ पोलीस ठाणे पुणे शहर आणि एक भद्रकाली पोलीस स्टेशन नाशिक या ठिकाणचा एक गुन्हा आम्हाला एक या पद्धतीने उपलब्ध डिटेक्ट झालेला आहे. आरोपींचा आम्ही पूर्व इतिहास बघितला असता हे आरोपी मूळ तामिळनाडू त्रिची डिस्ट्रिक्टचे, तामिळनाडू डिस्ट्रिक्टमधले आहेत आणि याबाबत आम्ही अधिक तपास करत आहोत. पण आत्ता सध्या तरी आम्हाला एक सात लॅपटॉप्स आम्हाला त्यात मिळालेले आहेत सगळे आणि आता तपास आमचे डिटेक्शनचे पी एस आय बारसे आणि पथक हे करत आहेत. सदरचा हा सगळा तपासमध्ये आम्हाला आमचे D C P sir zone one sir Pansare साहेब, ए सी पी गावडे साहेब आणि पी I crime यांच्या मार्गदर्शनाखाली यांचा आम्ही तपास करत आहोत आणि या आरोपींकडून अशा प्रकारचे अजून गुन्हे निघण्याची शक्यता आहे, त्यामुळे आमचा तपास पूर्ण चालू आहे.
धन्यवाद. दस अक्टूबर दो हज़ार चौबीस को शाम को पौने सात बजे के टाइम एक कंप्लेनेंट श्री अमय सुनील विचारे और दूसरे उनके साथ में अभिषेक बैरवान, ये दोनों ने उनका कार जो है विज्ञान सोसाइटी सेक्टर सत्रह NAVI MUMBAI वाशी यहाँ पे रोड पे पार्क किया था. तो उस टाइम वो कार का कांच, गाड़ी का कांच तोड़ के फिर कंप्लेनेंट और अभिषेक बैरवान इनका दो एप्पल कंपनी का लैपटॉप वो गाड़ी में जो पार्क पार्क गाड़ी में रखा था वो किसी ने ये तोड़ के लेके गए थे. ऐसा कंप्लेंट श्री अमय विचारे इन्होंने पुलिस स्टेशन में दिया. तो वो हिसाब से उनका स्टेटमेंट रिकॉर्ड करके वाशी पुलिस स्टेशन में सी आर नंबर चौदह अब्लिक ट्वेंटी फोर ये under section three eighty four twenty seven I P C के अंतर्गत गुना हमने रजिस्टर किया. और उस गुने का जो जो लैपटॉप जो चोरी हो गया उसके बारे में हम हमारे पी एस I बारसे और उनका डिटेक्शन का टीम ने आ, सब सी C T V footage check KIA वहाँ के, और जो लैपटॉप जो था आरोप जो चोरी हुआ था उसमें लैपटॉप के सिग्नल हम ट्रेस करते करते हमको जो आरोपी का लोकेशन ये Bombay C S T police station के रेलवे पुलिस स्टेशन के एरिया में हमको मालूम पड़े. तो उसी हिसाब से हमने लोकल पुलिस को कांटेक्ट किया, रेलवे पुलिस को, और उनके हेल्प से हमने वो तीनों आरोपी को ये रेलवे वाशी वीटी रेलवे स्टेशन के वहाँ पे हमने उनको पकड़ लिया है. इंक्वायरी के टाइम उनके पास से हमको टोटल सात लैपटॉप्स हमको मिले और वो सात लैपटॉप से हमने जब डिटेल इंक्वायरी किया तो उसके बारे में जो हमारे पुलिस स्टेशन के दो लैपटॉप है वो छोड़ के हमको Mulund police station Navi Mumbai, Navghar police station Mumbai, C B D police station के दो दो लैपटॉप, विमानतळ पुलिस स्टेशन पुणे शहर वहाँ के एक लैपटॉप और नासिक का भी हमको केसेस लैपटॉप चोरी का केसेस हमको डिटेक्ट उधर हुआ. आरोपी के बारे में हमने जब डिटेल इंक्वायरी किया तो वो सब प्रॉपर ये त्रिची तमिलनाडु राज्य के त्रिची डिस्ट्रिक्ट के, और वहाँ से वो खास चोरी करने के लिए, लैपटॉप चोरी करने के लिए यहाँ पे आते. उनका मोडस जो है वो पार्क किए कार जो है उनका कांच तोड़ के अंदर का माल चोरी करना, ये उनका मोडस हमको समझ में आ रहा है. अभी हमने उनको कस्टडी में लिया है, उनका अभी इंट्रोगेशन चालू है और उनके पास से हमको और कुछ यही सेम टाइप के लैपटॉप के केसेस मिलने के हमको आशंका है. हमको इन्वेस्टिगेशन हमारा जारी है. और ये ये जो इन्वेस्टिगेशन हमने किया है ये इसके लिए हमारा आ, हमारे D C P sir zone one Vivek Pansare sir और ए सी पी योगेश गावड़े सर और पी I crime और बाकी डिटेक्शन का टीम का हमको इसमें सहयोग मिला.
सर, जैसे कि आप
उनके मार्गदर्शन के हिसाब से हमने ये इन्वेस्टिगेशन किया है.
सर जैसे।